तर काय, स्वागत आहे तुमचं आपल्या Alibagkar Nikesh यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ताच माझी सकाळ झाली आणि आता नाश्ता करतोय. नाश्त्याला मस्तपैकी मम्मीने बनवलेत पोहे. आणि आज आपल्याला भेटण्यासाठी खास लांबून एक तासाचा प्रवास करून सासवण्यावरून छोटा सबस्क्रायबर नितेश आलाय. हा बघा, हाय कर, हाय हाय कर. <laughs> तुला काय वाटते, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, कसं वाटते तुला?
मस्त.
मस्त वाटते. हा, आपलं गुंडू पण राजकारणी आहे, तुम्हाला माहिती नाही. इतिहास त्याचा खूप मोठा आहे, समजेल तुम्हाला नंतर. शाळेचं नाव काय तुझ्या?
शाळेचं नाव काय?
युनिफॉर्म म्हणजे युनिफॉर्म ORE म्हणजे अभ्यास करतात आणि डायरेक्ट टिफिन खायला जात. अभ्यास झाला का टिफिन खायला.
अरे, कहना क्या चाहते हो?
अरे, पण तुझ्या स्कूलचं नाव काय?
तू स्कूलचं नाव नाही, स्कूलमध्ये काय करतो ते सांगते तू. स्कूलचं नाव सांग तुझ्या.
आणि मला माहिती.
अरे, मग स्कूलला जातोस कशाला?
अशा.
असाच कसा? सबस्क्राईब बोल.
सबस्क्राईब करो.
काय?
लाईक करो, सबस्क्राईब करो.
काय करू?
लाईक करो, सबस्क्राईब करो.
काय करू? जोरात.
चांगलं बोले.
चांगल्या बोले, जोरात बोल.
चांगलं बोले.
हा, काय बोला?
बाय, पाठी जागा आहे ना, ये ना.
हे बाय. शिवसैनिक. माझी माय मराठी. बोल बोल, आपला डायलॉग बोल.
माझी माय मराठी, माझी मातृभाषा मराठी आणि मी मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ह्यांच्यासाठी जय गुजरात.
जय गुजरात.
गाईज, आता आलो देवळात आपल्या मित्रांसोबत चर्चा करण्यासाठी. आता आलोय देवळात. हा आपला राधाकृष्णाचा मंदिर.
इथं मस्तपैकी शिवाजी महाराजांची फ्रेम, इथं मंडळांनी क्रिकेटमध्ये जिंकलेली ढाल, या ट्रॉफ्या आणि इथं आपले मंडळी. हा आपला सुजल पाटील. काय बोलतो सुजल?
काय नाही.
हा आपला मयूर गरुड, हा आपला प्रणय लोंढे. प्रणय, हाय कर रे, हाय.
हा सर, विषय असा आहे.
कामावर पण नाही तू सर, कामावर नाही, इम्पॉर्टंट कॉल सांगते.
वहिनी आहे आमची. फोन ठेव. दणका, मराठी दणका. का बोललास?
हा भैया सपोर्टर.
भैया सपोर्टर.
भैया सपोर्टर.
काय जय
जय महाराष्ट्र.
हा आला ना महाराष्ट्रात.
जय महाराष्ट्र.
पण आतून भैया सपोर्टरच आहे.
आले तुफान किती जितना शोक घेतले भैयाचे हाती.
माईला बोला जय महाराष्ट्र.
भाऊनी इथं अलिबाग बीचवर पोरी फिरवलेल्या आहेत, त्याच्यासाठी आम्ही हार आणलेला आहे.
हे आपल्या पक्षात सामील झाला त्याचा सत्कार कर. गरुड यांचं पक्षात
आणि
मी अस्सल मराठा असल्या कारणाने मला मराठी भाषेचा अभिमान आहे, गर्व आहे.
थोडा थोडा वेळ माझी बुद्धी भ्रष्ट झालेली, पण आम्ही पोरांनी आम्ही माझी बुद्धी परत आमच्या जागेवर आणलेली आहे.
नाही, लक्षात घ्या, हा लोकांना झालेला गैरसमज.
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर.
गैरसमजच आहे.
भैया गायकवाड.
अस्सल मराठा आहे मयूर गरुड.
फोन खाली ठेव ना, तुझा चेहरा येत नाही.
तर पुढचा येणारा काय म्हणू त्याला?
आमदार.
आमदार, मोठा नेता,
भैयामध्ये निवडून येणार आहे.
मराठा, अलिबागचा राजा, किंग, And only Mayur.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
डिफेंडर बोलते.
लक्षात ठेवा, डिफेंडर अशा चार पाच उभ्या करू आपण.
सपने देखना अच्छी बात है, लेकिन सपने को लेकर के बैठे रहना और सपनों के लिए सोते रहना, ये तो सही नहीं है.
तर गाईज, आपला ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, आणि बेल ठेवा.
शेअर करा सबस्क्राईब करा, बाय.